आठला अमर कदम बत्तीस शिराळा आणि नवला शिवास तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल हा या मैदानातला तीस सुटला.
सुटला, तीस सुटला. घ्या मागे लगेच एकतीस लावून घ्यायचंय आणि तीस मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी तिसावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. पलीकडे दोघात लढा चालू आहे. तिकडे राजा, अलीकडे शंभू आणि किस्मत आहे. दोघात लढात, परंतु सुंदर अशी गाडी बोलते किस्मत आणि शंभूची गाडी.
गड क्रमांक तीस चा निकाल. तास क्रमांक चार वरून धावली गाडी जय बाळा प्रसन्न बबन शेठ यमगर मासुरने प्रकाश शेठ सुळे झरे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाला प्रभाकर सेठ गणपती उसले कोरुळे, मल्हारी एरंडे कासोदा आणि आकाश सेठ वल्लेकर नरेगाव, विवेकभाऊ मोडक वडकी, राजे फार्मास मुरुम यांचा या ठिकाणी किस्मत पाहिला आणि त्यांच्या जुला उजूला पाहिला.